तीन डेड बॉडी सापडले. पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
परत एकदा.
ते बसवेश्वर कल्याणला तीन डेड बॉडी सापडले, पण काही <clears throat> खात्रीलायक माहिती नाही अजून, आपण ओपन नाही करायचं.
हे कोणाचा फोन आहे, कुणी केलेला आहे हा फोन?
हा एका व्यक्तीने काल रात्री 11:15ला फोन केले, आधी फोन केले. माझा व्हॉट्सॲप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले. आणि महत्त्वाचं म्हणजे जसा मी व्हॉइस मेसेज उघडला, त्यांनी पहिले 2 मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी SPंना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते 2 मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या 2 मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत, कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे, मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी SPंकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आला स्वतःला?
मला नाही आला, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली.
बरं, या सगळ्या प्रकरणामध्ये कोण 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 हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देत आहे, असे देखील चर्चा सुरू झालेली आहे.
आपण नाही,
इकडं
गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे. त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्वीट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्वीट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ झाले, फोटो झाले, माहिती आली, FIR आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो. तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्त्वाचे होते ते सगळे मी SPंकडे पाठवलेले होते. चिकन खायला घालतात, दारू पाजतात, हे जेव्हा ऐकलं होतं, कारण हे 2012-13 बद्दल बोलतेय, तर कुठेतरी हे राजकीय लढा आहे का यांचा, तर माझा तसा नाही आहे. कारण मला जेन्युइनली वाटतं की हे सगळं संपायला हवं, ही दहशत संपायला हवी आणि हे जी गुंडगर्दी जी आली आहे राजकारणात ती कुठेतरी संपायला हवी.
आता हे जे ठिय्या आंदोलन आहे ते हे सर्व दहशत संपवण्यासाठी असणार आहे की नेमकी काय मागणी आहे या ठिय्या आंदोलनात?
आमच्या मुख्य मागण्या 2, एक देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी वाल्मिक कराड यांची अटक आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा, हे दोनच मुद्दे घेऊन आम्ही बसलोय. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत शहनिशा होणार नाही. आणि ते जे 3 आरोपी आजपर्यंत फरार आहेत, 3 आणि +1 जे सुरेश धस सारखे आका आका म्हणतात, तर ते व्यक्ती मिळेपर्यंत हे ठिय्या आंदोलन चालू ठेवणार आहे.
ते कुठे असणार आहे?
धन्यवाद.
ठिय्या आंदोलन कुठे असणार आहे आणि स्वरूप कसं असेल आता?
कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही बसणार आहे, कारण कलेक्टर हा जिल्हाधिकारी हा सुप्रीम अथॉरिटी एका जिल्ह्याचा असतो, त्याच्यासमोरच तिथे आम्ही बसून हे आंदोलन करणार आहे. कारण SP ऑफिसकडे बसून आत्ता उपयोग नाही, कारण SPंकडनं हा तपास आता CIDकडे दिला आहे, त्यामुळे त्यांच्या ऑफिसच्या बाहेर बसून उपयोग नाही. आणि ॲज it is ते व्यक्ती अतिशय चांगले आहेत, चांगलं काम करतायत, तर त्यांच्यासमोर आंदोलन करून त्यांना डिमोटिवेट करण्यापेक्षा आपण जिथे मागता येईल तिथे ते मागितलं पाहिजे, म्हणून कलेक्टर ऑफिस
तो
खरं तर
समोर बसणार.
ऑडिओ आम्हाला एकदा ऐकून दे.
मागील काही दिवसापासून या ठिकाणी ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या. पहिल्यांदा SIT, CID चौकशी, हे सगळे वेगळे लोक येत आहेत, अनेक मागण्या करत आहेत, त्यामुळे कशामुळे हे सगळं होत आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मला तर ही चौकशी रामायणच काय आहे हे कळत नाही. कारण सगळीकडे आपण बघतो कुठलीही दुर्घटना घडली, काहीही झालं, कुठलीही घटना घडली तरीसुद्धा पहिला डायलॉग असतो की त्याची चौकशी होईल, उच्चस्तरीय चौकशी होईल. तर कुठेतरी असं वाटतं की उच्चस्तरीय चौकशी किती किती काळ तुम्ही करणार आहात? आत्ता पण मुख्यमंत्र्यांनी जी उच्चस्तरीय चौकशी SIT होईल असं सांगितलं, अशा SITया जे सिंचन घोटाळ्यात झाल्या होत्या, महाराष्ट्र सदन घोटाळ्यात झाल्या होत्या, एवढं मोठं बदलापूरचं जी घटना घडली इतकी दुर्दैवी होती, त्याच्यात सुद्धा चौकशी झाली, पण साध्य काय झालं? कोणाला अटक झाली, कोण जेलमध्ये गेलंय? तर काहीही होत नाही. हे लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं, त्यातनं साध्य काही होत नाही. म्हणून जोपर्यंत ठिय्या आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही, यांना या जन्मी कोणी अटक करणार नाही, माझ्याकडनं लिहून घ्या.